उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं शनिवारी रात्री मुंबई शहर आणि उपनगरातील नवे विभाग प्रमुख व विधानसभा प्रमुखांची यादी जाहीर केली आहे. एकूण बत्तीस विभाग प्रमुख आणि तीन विधानसभा प्रमुख अशा महत्त्वाच्या पदांवर नवीन नियुक्त्या करण्यात आल्या. मात्र ही यादी जाहीर होताच पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर उमटलाय. काही ज्येष्ठ कार्यकर्ते आणि जुन्या पदाधिकाऱ्यांची नावं वगळल्यानं पक्षात आता तणावाचं वातावरण सुद्धा निर्माण झालंय. आणि येणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या तोंडावर कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये अशी नाराजी खरं तर परवडणारी नाहीये. त्यामुळे आता शिंदे कार्यकर्त्यांची नाराजी दूर करणार की कार्यकर्तेच वेगळी वाट धरणार हा प्रश्न निर्माण झालाय. या सगळ्यावर सविस्तर बोलूयात, पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. मुंबई महापालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिंदे सेनेकडून बत्तीस विभाग प्रमुख आणि तीन विधानसभा प्रमुखांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. या मोठ्या संघटनात्मक फेरबदलानंतर पश्चिम उपनगरात नाराजी उफाळून आल्याचं चित्र समोर आलंय. मागील विधानसभा निवडणुकीत शिंदे गटानं uddhav thackeray यांच्या शिवसेनेपेक्षा जवळपास तिप्पट जागा जिंकत सरस कामगिरी केली होती. मात्र मुंबईत ठाकरे सेनेनं आपलं वर्चस्व कायम ठेवत शिंदे गटाला मागे टाकलं आणि याच पार्श्वभूमीवर शिंदे सेना महापालिकेत ताकद दाखवण्यासाठी आता सज्ज होते. नव्या नियुक्त्यांद्वारे संघटना अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न होत असला तरी काही अनुभवी आणि जुने पदाधिकारी डावलले गेल्यानं कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली. विशेषतः पश्चिम उपनगरातील विलेपार्ले, गोरेगाव, दिंडोशी, चारकोप या भागांमध्ये नाराजी प्रकर्षाने जाणवते. विलेपार्ल्यातील ज्येष्ठ कार्यकर्ते jitendra janavale यांना संधी न मिळाल्यानं त्यांचे समर्थक संतापले आहेत. गोरेगाव आणि दिंडोशी येथे माजी विभाग प्रमुख ganesh shinde यांचं नाव सुद्धा या यादीत नसल्यानं स्थानिक स्तरावर याच्या चर्चा रंगू लागल्या. तर चारकोप मधील अनुभवी कार्यकर्ते sanjay sawant यांना वगळल्यानंतर त्यांनी त्यांची नाराजी उघडपणे व्यक्त करत राजीनाम्याची धमकी सुद्धा दिली आहे. तर विलेपार्ले विधानसभा मतदारसंघात ठाकरे सेनेतून शिंदे सेनेत आलेले jitendra janavale विभाग प्रमुख पदासाठी इच्छुक होते, पण त्यांच्या पदरी सुद्धा निराशाच पडली आणि त्यामुळे त्यांनी फेसबुकच्या माध्यमातून पोस्ट करत त्यांची नाराजी व्यक्त केली आहे. संघटन बांधण्याची क्षमता असताना विभाग प्रमुख पदासाठी मला का नेहमी डावललं जातं, तिकडेही तसंच आणि इकडेही तसंच, अशा शब्दात jitendra janavale यांनी त्यांची खदखद व्यक्त केली आहे. तर आपल्याला पक्षात घेताना विलेपार्लेचे विभाग प्रमुख पद देणार असल्याचं आश्वासन शिंदे यांनी दिलं होतं, पण तसं झालं नाही, अशा शब्दात सुद्धा जानावळेंनी त्यांची नाराजी बोलून दाखवली आहे. मी शिवसेनेत तीस वर्ष काम केले, तो प्रदीर्घ अनुभव पाहता पार्ल्या shiv sena जोमानं उभी केली असती. पुनर्नियुक्त झालेल्या विद्यमान विभाग प्रमुखांच्या हाताखाली आपण काम करणार नाही अशा भावना सुद्धा त्यांनी व्यक्त केल्या. नव्या आदेशानुसार जानावळे यांच्याकडे विलेपार्ल्याच्या प्रभारी विधानसभा प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. आता स्थानिक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की निवडणुकीच्या अगदी तोंडावर अनुभवी आणि कार्यकर्त्यांमध्ये मजबूत पकड असलेल्या चेहऱ्यांना डावलून नवी नावे पुढे आणणं हा खरं तर धोका ठरू शकतो. मुंबईतील संघटनात्मक बदलांचा उद्देश आगामी निवडणुका लक्षात घेऊन संघटना अधिक बळकट करणं हा आहे. मात्र आता अनेक कार्यकर्ते या निर्णयानं असमाधानी असल्यानं पक्षातल्या गटबाजीला खतपाणी मिळू शकतं. विशेषतः नाराज झालेल्या जुन्या कार्यकर्त्यांनी स्वतंत्र भूमिका घेतली तर त्याचा थेट परिणाम हा मतविभाजनावर नक्कीच होऊ शकतो, अशी भीती सुद्धा व्यक्त केली जाते. eknath shinde गटानं uddhav thackeray यांच्यापासून वेगळं होऊन स्वतंत्र पक्ष संघटना उभारली आहे. त्यामुळे नवा पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना जोडून ठेवण्याचा प्रयत्न केला जात आहे. मात्र जुन्या कार्यकर्त्यांची उपेक्षा झाल्याचं चित्र आता समोर येत असल्यानं आता संघटनेच्या एकजुटीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. नाराज पदाधिकारी आणि त्यांचे समर्थक शांत बसले नाहीत तर शिंदे गटाच्या निवडणूक तयारीवर परिणाम होण्याची शक्यता खरं तर नाकारता येत नाहीये. पक्षातील असंतोष निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धोक्याची घंटा ठरू शकते अशी चर्चा सुद्धा आता सुरू झाली आहे. कारण महापालिकेच्या निवडणुकीत स्थानिक कार्यकर्त्यांची ताकद निर्णायक ठरते. नाराज पदाधिकाऱ्यांनी बंडखोरीची भूमिका घेतली किंवा निष्क्रिय राहण्याचा मार्ग स्वीकारला तर त्याचा थेट परिणाम मतांवर होण्याची शक्यता आहे. जेव्हा eknath shinde यांनी ठाकरे गटापासून वेगळं होऊन स्वतंत्र shiv sena उभी केली, त्यानंतर संघटना रुळावर आणण्याचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर उभं आहे. त्यामुळेच नवे चेहरे पुढे करून कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्याचा प्रयत्न केला गेला. पण असं जरी असलं तरी मात्र जुन्या कार्यकर्त्यांची उपेक्षा झाल्याचे चित्र स्पष्ट होत असल्यानं संघटनेच्या एकजुटीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. एकीकडे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची नाराजी आणि दुसरीकडे तोंडावर येणाऱ्या महापालिका निवडणुका, त्यामुळे या नाराजीचं रूपांतर शिस्तभंगात होतं का की शिंदे स्वतः पुढाकार घेऊन कार्यकर्त्यांना विश्वासात घेतात, हे पाहणं खरं तर खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत या नाराजीचा शिंदे सेनेला फटका बसेल का, की शिंदे स्वतः कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन संघटना मजबूत करतील? तुमच्या मते या नाराजीचा आगामी निवडणुकीवर किती परिणाम होऊ शकतो? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.